नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. सुनीता विल्यम्सबद्दल तुम्ही ऐकलं असेलच. आजची प्रश्नमंजुषा या सुनीता विल्यम्सवरच आधारित आहे. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक एक, सुनीता विल्यम्स यांचा जन्म कोणत्या देशात झाला? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी अमेरिकेतील ओहायो राज्यातल्या युक्लिड या शहरात झाला होता. सुनीता विल्यम्स यांच्या वडिलांचे नाव काय आहे? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांचे वडील दीपक पंड्या हे मूळ भारतीय असून ते एक नामांकित डॉक्टर होते. सुनीता विल्यम्स पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? मित्रांनो, सुनीता विल्यम्स या नासाच्या अंतराळवीर असून त्यांनी अनेक अंतराळ मोहिमा पार पाडल्या आहेत. सुनीता विल्यम्स यांनी कोणत्या अंतराळ स्थानकावर काम केले आहे? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अनेक महत्त्वपूर्ण प्रयोग आणि चाचण्या केल्या आहेत. सुनीता विल्यम्स यांनी प्रथम अंतराळ प्रवास कधी केला? मित्रांनो, नऊ डिसेंबर दोन हजार सहा रोजी सुनीता विल्यम यांनी एस टी एस एकशे सोळा मोहिमेअंतर्गत स्पेस शटल डिस्कवरीमधून I S S म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे उड्डाण केले. त्या एक्सपिडिशन चौदा आणि पंधरासाठी फ्लाईट इंजिनियर होत्या. अंतराळ स्थानकावरील पहिल्या वास्तव्यादरम्यान सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात किती दिवस वास्तव्य केले?
मित्रांनो, अंतराळ स्थानकावरील पहिल्या वास्तव्यादरम्यान सुनीता विल्यम्स यांनी चार वेळा अंतराळ यानाबाहेर एकोणतीस तासांपेक्षा जास्त वेळ स्पेसवॉक केला आणि एकूण एकशे पंच्याण्णव दिवसांपेक्षा जास्त वेळ अंतराळात घालवला, जे दोन्हीही अंतराळातील महिलांसाठी तेव्हा विक्रम होते. अंतराळात असताना सुनीता विल्यम्स यांनी कोणत्या खेळात भाग घेतला? मित्रांनो, सुनीता विल्यम्स अंतराळात असताना त्यांनी स्पेस स्टेशनच्या ट्रेडमिलवर बेचाळीस पूर्णांक दोन किलोमीटर म्हणजेच सव्वीस मैल धावून बोस्टन मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. सुनीता विल्यम्स यांनी एकूण किती वेळ स्पेसवॉक केला आहे? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकूण बासष्ट तास आणि सहा मिनिटे स्पेसवॉक केला आहे, जो कोणत्याही महिला अंतराळवीरापेक्षा सर्वाधिक आहे आणि नासाच्या सार्वकालीन यादीत चौथ्या क्रमांकावर आहे. अंतराळात जाणारी भारतीय वंशाची पहिली महिला कोण आहे? मित्रांनो, कल्पना चावला या भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर होत्या. फेब्रुवारी दोन हजार तीनमध्ये झालेल्या कोलंबिया यान दुर्घटनेत कल्पना चावला यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुनीता विल्यम्स त्यानंतर अंतराळात गेलेल्या भारतीय वंशाच्या दुसऱ्या महिला आहेत. सुनीता विल्यम्स यांनी पुढीलपैकी कोणत्या विद्यापीठातून शिक्षण घेतले आहे? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांनी त्यांचे सुरुवातीचे शिक्षण निडहॅम हायस्कूल मॅसेच्युसेट्समधून एकोणीसशे त्र्याऐंशी साली पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी भौतिक विज्ञान विषयात bachelor of science U S naval अकॅडमीमधून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पूर्ण केले आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून अभियांत्रिकी व्यवस्थापनात मास्टर ऑफ सायन्स केले. सुनीता विल्यम्स यांची अंतराळ मोहिमेसाठी प्रथम निवड कधी झाली?
मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांची जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नासाने अंतराळवीर म्हणून पहिल्यांदा निवड केली आणि त्यांनी ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये प्रशिक्षणाची सुरुवात केली. सुनीता विल्यम्स यांनी कोणत्या सैन्य शाखेत सेवा बजावली? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांना मे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये युनायटेड स्टेट्स नेव्हीमध्ये कमिशन मिळाले. नेव्हल कोस्टल सिस्टीम कमांडमध्ये सहा महिन्यांच्या तात्पुरत्या नियुक्तीनंतर त्यांना बेसिक डायव्हिंग ऑफिसर म्हणून पद दिले गेले आणि जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांना नेव्हल एव्हिएटर म्हणून नियुक्त करण्यात आले. मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.